हरी कावडीने श्रीखंड्या चंदन उगाळोणी करी, वस्त्रे गंगातिरी धूत असे. छत्तीस वर्ष देवाने पाणी वाहिलंय नाथांच्या घरी. किती नाथ महाराज महान असतील, देव त्यांच्या घरी राबावं. सगळी कामं केली याने, किती राबलाय हा. त्यांच्याच हाताखाली नाही तर गिरजा काकींच्या हाताखाली सुद्धा देवाने कामं केलेत. हा राबलाय, पण हा फुकट कोणाचंच घेत नाही. आपण तरी फुकट कोणाचं काम करतो का?
नाही.
बाबा बरोबर बोलले, फुकट आपण कोणाचंच काम करत नाही. तर याचा स्वभावच तसा आहे, घेशी तेव्हा देशी ऐसास शिवदार, याचा स्वभाव आहे तसा. आधी घेतो आणि मग देतो, त्याचा स्वभाव आहे. घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार, कोणाचंच फुकट काम केलं नाही याने. महाराज तुम्हाला एक दृष्टांत देते, ऐका. ज्या पतींची केस सुद्धा कृष्ण कृष्ण भजन करत होती, अशा पाच पतीची एक पत्नी, नाव तिचं
द्रौपदी.
द्रौपदी. काय महाराज द्रौपदीचं प्रेम असेल कृष्णावरती, माझ्या भगवंतावरती काय प्रेम होतं द्रौपदीचं. जेव्हा देवाच्या बोटाला कापलं, देवाच्या बोटाला कापलं, ही बातमी द्रौपदीपर्यंत पोहोचली. द्रौपदीपर्यंत पोहोचली ही बातमी, रे देवाच्या बोटाला कापलंय. अहो सख्खी बहीण चिंदी शोधायला गेली, पण मानलेल्या बहिणीनी चिंधी केली पदराची आणि देवाच्या बोटाला गुंडाळली. चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
च्या बोटाला.
महाराज पदराची चिंदी केली, कुठलाही विलंब न करता पदर फाडला, त्याची चिंदी केली आणि देवाच्या बोटाला गुंडाळली. एवढा प्रेम द्रौपदीचं होतं महाराज. देवाने विचारलं, अगं द्रौपदी किती सुंदर साडी होती महाराज द्रौपदीची. देवाने विचारलं, अगं द्रौपदी एवढी सुंदर साडी फाडलीस तू, हा एवढी सुंदर फाडी साडी फाडायला नको होतीस, का फाडली द्रौपदी एवढी सुंदर साडी? द्रौपदीचं प्रेम ऐका किती आहे महाराज. द्रौपदी म्हणते कृष्णाला, अरे कन्हैया या साडीची काय नवल आहे, ही साडी माझ्यासाठी काहीच नाही, तुझ्या जर कामी यायचं असेल तर आमच्या शरीरातल्या नसा सुद्धा काढू आणि तुझ्या बोटाला गुंडाळू. एवढं प्रेम महाराज द्रौपदीचं होतं भगवंतावरती. एवढी प्रेम करणारी द्रौपदी महाराज, एवढी प्रेम करणारी द्रौपदी. देव रडला महाराज, देव रडला, देवाच्या डोळ्यातून पाणी आलं. तरी पण देव द्रौपदीला म्हणतोय, देवा, द्रौपदी काय म्हणते देवाला, मी साडी फाडलीच नाही. द्रौपदी काय म्हणते देवाला, मी साडी फाडलीच नाही. देव म्हणतो, अगं द्रौपदी, चिंधीचा पुरावा आहे की बोटाला, आणि तू म्हणते साडी फाडली नाही. चिंधीचा पुरावा अजून देवाच्या बोटाला आहे आणि द्रौपदी काय म्हणते, साडी मी फाडलीच नाही. मग देव म्हणतो, पदराची चिंधी झालीच कशी? देव काय म्हणाला द्रौपदीला, पदराची चिंधी झालीच कशी द्रौपदी? द्रौपदीचं प्रेम ऐका आणि द्रौपदीचं उत्तर ऐका. द्रौपदी किती देवावर प्रेम करायची. द्रौपदी म्हणते, कन्हैया, अरे कान्हा, तू जेव्हा माझ्या समोर आलास, माझ्या वस्त्रातले धागे तुझ्याकडे गेले ते भाग्यवान ठरले आणि जे माझ्याकडे राहिले ते अभागी ठरले. तसेच या कीर्तनामध्ये जी मंडळी उपस्थित आहेत ती भाग्यवान ठरली आणि जी गोधड्या घेऊन घरी झोपली ती अभागी ठरली. विठ्ठल विठ्ठल. मला तुम्हाला एकच सांगायचंय की हा फुकट काम कोणाचं करत नाही. महाराज, त्यांनी हे ऋण जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं त्या भर सभेमध्ये, तेव्हा याने साड्या पुरवल्या की नाही? कारण हे आहे की हा फुकट काम कोणाचं करत नाही. मला हे तुम्हाला पटवून द्यायचं होतं.
वस्त्रे हरण वस्त्रे कैसी झाली माहुरी, वस्त्रे हरण.